भारतीय राज्यघटनेचा व घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जातीय द्वेषपोटी अवमान करणाऱ्या केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर देशद्रोहाचा व अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून त्यांना तातडीने अटक करण्यात यावी. यासह विविध मागणीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यापर्यंत गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक सुकुमार कांबळे यांच्या नेतृत्वाखाली निषेध मोर्चा काढण्यात आला. यावेळी आंबेडकर आंबेडकर असा जप करणे ही विरोधकांची फॅशन झाली आहे. जर एवढा जप देवाचा केला असता तर स्वर्गप्राप्ती झाली असती, हे शहाचे मत बाबासाहेब यांचा अवमान करणे तर आहेच, ते जादूटोणा कायद्यात बसणारे सुद्धा आहे. त्यामुळे या कलमाखाली सुद्धा शहा यांना अटक करून त्यांच्यावर खटला चालवण्यात यावा, अशी मागणी प्राचार्य सुकुमार कांबळे यांनी मोर्चात केली. तसेच परभणी प्रकरणाची नैतिक जबाबदारी स्वीकारून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा, यासह विविध मागणीसाठी मोर्चात करण्यात आली आहे. यावेळी प्राचार्य सुकुमार कांबळे, जय चव्हाण, नंदकुमार नागरे, सागर आवळे, अशोक वायदंडे, सुनील होळकर, सतीश लोंढे, शेवंता आदी उपस्थित होते.
परभणी येथे सोमनाथ सूर्यवंशीचा पोलिसांकडून मर्डर झाला असताना सुद्धा किंवा पोलिसांच्या मारहाणीमध्ये त्याचा खून झाला असताना सुद्धा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतात की पोलिसांच्या मारहाणीत त्याचा मृत्यू झाला नाही. हे जे खोटारडे जे मुख्यमंत्री महाराष्ट्राचे आहेत त्यांनी किमान परभणीची ती नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा दिला पाहिजे. हे बीजेपीचं सरकार केंद्रात राज्यात आल्यापासून दलित असतील, ओबीसी असतील, एस टी असतील, आदिवासी असेल, महिला असेल, त्या सुरक्षित नाहीत. सभागृहामध्ये डॉक्टर बाबासाहेबांच्या बद्दल जो अवमानकारक करणारा जो अमित शहा आहे त्याला देव महत्वाचा वाटतो. आम्ही देव पाहिलेला नाही, आमचा देव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. बाबासाहेबांच्यामुळे आम्हाला बोलण्याचा, फिरण्याचा, मतं मांडण्याचा, चांगला अन्न खाण्याचा, चांगल्या घरात राहण्याचा अधिकार मिळाला. हा देश बाबासाहेबांच्या घटनेवर जातोय. घटनाकाराचा अवमान करणारे जे अमित शहा आहेत त्यांना देशद्रोहाच्या गुन्ह्याखाली अटक झाली पाहिजे. कायदा हा सगळ्यांना समान आहे. घटनाकाराचा घटनेचा अवमान करणारा देशद्रोही ठरतोय. अमित शहा सुद्धा देशद्रोही आहेत. म्हणजे एखाद्या गृहमंत्री त्याचं पद, त्याची भूमिका, ह्याचं भान त्याला नाही. आंबेडकर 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 हा जप करण्यापेक्षा विरोधकांनी देवाचा धावा केला असता तर स्वर्ग मिळाला असता. हे सभागृहामध्ये एक सभा सदस्य गृहमंत्री बोलतोय, लोकसभेचा ती थट्टा असून लोकसभा ह्यांच्यामुळे धोक्यात आलेली आहे. आणि म्हणून मी सांगतो, अमित शहाला देशद्रोहाच्या खटल्यात अटक झाली पाहिजे आणि नैतिक जबाबदारी शिकून फडणवीसांनी राजीनामा दिला पाहिजे. हे डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाची आमची मागणी आहे.
अरे मनुवादी सरकारचं करायचं काय? अरे.